नमस्कार, कारभारी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. दिनांक एकवीस मार्च रोजी ग्रामपंचायत कार्यालय आसोली येथे ग्रामसभा दरम्यान बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीमध्ये ग्राम कृषी विकास रचनेची स्थापना करण्यात आली. ग्राम कृषी विकास रचनेचे अध्यक्ष म्हणून ग्रामपंचायत अध्यक्ष अर्थात सरपंच श्रीमती यमुनाबाई गणीराम राठोड, तसेच सदस्य म्हणून ग्रामपंचायत उपसरपंच सौ वंदनाबाई मदन जाधव, ग्रामपंचायत सदस्य श्री दादाराव किसन चव्हाण, श्री अशोक उकंडराव मुनेश्वर, तसेच गावातील प्रगतिशील शेतकरी म्हणून निवड झालेले महेंद्र विठ्ठलपुरी, उल्हास दत्ता राठोड, प्रगतिशील शेतकरी म्हणून निवड झालेल्या सौ सीमा मदन ठाकूर, विविध कार्यकारी सहकारी संस्थेचे अध्यक्ष म्हणून निवड झालेले राजेश नंदकिशोर गिरी व तसेच शेतकरी उत्पादक म्हणून निवड झालेले हरिश्चंद्र सोमला राठोड, महिला बचत गट प्रतिनिधी म्हणून निवड झालेल्या ज्योती महेंद्रपुरी, तसेच कृषी पूरक व्यवसाय शेतकरी महिला म्हणून निवड झालेल्या दुर्गाबाई संतोष गिरी, तसेच मंगलाबाई राजू मारापे, तसेच ग्रामपंचायत महसूल अधिकारी आर ए ठाकरे, कृषी सहाय्यक श्री व्ही पी गुहाडे व गावातील युवक सावनभाऊ चव्हाण मित्रमंडळ तसेच गावातील संपूर्ण मंडळी उपस्थित होते. कारभारी न्यूजसाठी संपादक विनोद पवार, किनवट.